माहेश्वरी विद्याप्रचारक मंडळ पुणे संचलित दमाणी विद्या मंदिर नर्सरी विभागात नूतन शैक्षणिक वर्षारंभानिमित्त प्रवेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला.
माहेश्वरी विद्याप्रचारक मंडळ पुणे संचलित दमाणी विद्या मंदिर नर्सरी विभाग इथं नूतन शैक्षणिक वर्ष 2024-25चं निमित्त साधून विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेच्या प्रवेशद्वाराला आकर्षक सजावट करण्यात आली होती. बालचमूंचं औक्षण करून त्यांच्यावर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. दमाणी विद्या मंदिरचे सदस्य उदय मेणियार, सदस्या मंजुषा राठी, मुख्याध्यापिका निर्मला भोसले यांनी विद्यार्थ्यांचं बदामी पेढे, फुगे आणि शुभेच्छा कार्ड देऊन स्वागत केलं. पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी संस्थेनं या प्रसंगी जांभूळ, वड, पिंपळ आणि चिंच अशी विविध प्रकारची रोपं पालकांना भेट स्वरूपात दिली.